स्थानिक व्यवस्थापन समितीचे सन्माननीय सदस्य यांचं आता ध्वजवंदन ठिकाणी आगमन होत आहे. नितीनजी ठाकरे साहेब, महाविद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य डॉक्टर एस एस काळे सर, उपप्राचार्य तथा सेवक संचालक माननीय डॉक्टर एस के शिंदे सर, स्थानिक व्यवस्थापन समितीचे सदस्य डॉक्टर बाळासाहेब गुंजाळ.
परेड सावधान. राष्ट्रीय ध्वज को सलामी देगा, सामने सैल्यूट.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे. महाराष्ट्र गीत शुरू.
महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निगळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला. देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
धन्यवाद. यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे सन्माननीय सरचिटणीस माननीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त आपणा सर्वांना शुभ संदेश देतील.
नमस्कार, सुप्रभात. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. एकोणावीसशे सत्तेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य प्राप्त झाले आणि एकोणावीसशे पन्नासमध्ये भारतीय हे भारत हे प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित झालं. परंतु त्यानंतरही भाषावार प्रांतरचना व्हावी अशी भारतातल्या अनेक राज्यांमधील लोकांची इच्छा होती. त्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने त्या त्या भागातल्या भाषानुसार राज्यांची निर्मिती झाली.
पूर्वी मुंबई इलाखा हा आपल्याकडे होता, त्याच्यामध्ये गुजरात आणि महाराष्ट्र असं संयुक्त एक राज्य होतं आणि महाराष्ट्राला स्वतंत्र ओळख निर्माण व्हावी आणि महाराष्ट्रातल्या मराठी माणसांना एक स्वतंत्र अस्तित्व मिळावं आणि त्यांचं राज्य या ठिकाणी अस्तित्वात यावं अशी अपेक्षा सर्व लोकांची होती आणि त्या दृष्टीने मोठं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनाला यश आलं. त्या ते यश मिळत असताना अनेकांना आपले प्राणाची बळी सुद्धा द्यावे लागले, अनेकांना तुरुंगवास भोगावा लागला आणि या सगळ्यांची परिणती म्हणून एक मे एकोणावीसशे साठ या दिवशी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि तो एक अतिशय आनंददायी असा क्षण होता. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण यांची त्या ठिकाणी नियुक्ती झाली आणि तेव्हापासून एक मे हा दिवस आपण महाराष्ट्र दिन म्हणून साजरा करत असतो. आपल्या महाराष्ट्राची अस्मिता, आपल्या महाराष्ट्राची भाषा, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती ही टिकवणं हे आपल्या सगळ्यांचं एक मोठं कर्तव्य आहे. ज्याप्रमाणे आपल्याला भारताबद्दलची अस्मिता आहे त्याच पद्धतीने आपल्या स्वतःच्या राज्याची सुद्धा अस्मिता असणं हे स्वाभाविक आहे आणि त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी आपली जबाबदारी आहे की या महाराष्ट्राची स्वतंत्र ओळख ही आपण कायम टिकवली पाहिजे. त्याचबरोबर कामगार दिवस म्हणून सुद्धा आजचा दिवस साजरा केला जातो. जगामधल्या सर्व कामगारांचा सन्मान व्हावा या उद्देशानं एक मे हा दिवस कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. जगाच्या प्रगतीमध्ये, देशाच्या प्रगतीमध्ये कामगारांचा मोठा सहभाग असतो आणि शेतकरी, कामगार हे दोघंही एका या मोठ्या संकल्पनेमध्ये चांगलं काम करत असतात. त्यामुळं या दोघांची पण एक स्वतंत्र ओळख असावी, कामगारांचा सन्मान व्हावा म्हणून आपण एक मे हा दिवस जागतिक स्तरावरती कामगार दिवस म्हणून साजरा करत असतो. या निमित्तानं मी कामगार दिनाच्या पण आपल्याला शुभेच्छा देतो. महाराष्ट्र दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आजचा हा दिवस हा महाराष्ट्र दिन म्हणून जो आपण साजरा करतोय त्या महाराष्ट्राची अस्मिता आपण पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने जपूया, आपल्या संस्कृतीची ओळख टिकवूया अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आनंदाची एक गोष्ट अशी झाली आहे, महाराष्ट्र शासनाचा प्राप्त होणारा जो पुरस्कार आहे, जिल्हा क्रीडा पुरस्कार, जो उत्कृष्ट खेळाडूला दिला जातो, तो पुरस्कार आपल्या महाविद्यालयातील तीन विद्यार्थ्यांना जाहीर झालेला आहे आणि आज पालकमंत्र्यांच्या हस्ते पोलीस परेड ग्राउंडला हा पुरस्कार वितरित करण्यात येणार आहे. त्यामध्ये जे विद्यार्थी आहेत ते आहेत ऋषिकेश शिंदे, रोईंगचा विद्यार्थी आहे, देवेंद्र उन्हाळे रोईंगचा विद्यार्थी आहे आणि कस्तुरी चौगुले ही पण रोईंगची विद्यार्थिनी आहेत. हे तीन विद्यार्थ्यांना एकाच वेळेस एकाच महाविद्यालयात हा पुरस्कार मिळण्याचा हा पहिलाच योग आहे.
आणि याचबरोबर एक आनंदाची गोष्ट, खाशाबा जाधव जो सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा पुरस्कार होता तो देखील आपल्या महाविद्यालयाला प्राप्त झालेला आहे. त्याबद्दल त्या विद्यार्थ्यांचं आपल्या संस्थेचे सरचिटणीस माननीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब, सर्व पदाधिकारी, सर्व संचालक मंडळ, महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर एस एस काळे सर, सर्व उपप्राचार्य, सर्व प्राध्यापक वृंद, प्राध्यापिका, सर्व शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थ्यांतर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन. आज जर ते विद्यार्थी इथे आलेले असतील कोणी, आज आजच त्यांचा आहे, त्याच्यामुळे मुलं पोलीस परेड ग्राउंडला गेलेले आहेत. धन्यवाद. परेड विश्राम, परेड सावधान.